मॅडम, मला खूप कसतरी होतंय किंवा रिपोर्ट सगळे नॉर्मल आणि अनेक प्रकारच्या तपासण्या करून विविध स्पेशालिस्टला भेटून सुद्धा अतिशय बेचैन वाटतं, उगाचच डोकं दुखतं किंवा उदास वाटतं, पोटात कसं तरी होतं, खूप रडावंसं वाटतं, घाबरल्यासारखं वाटतं. अशा अनेक सगळे जे लक्षणं आहे त्यामागे कारण आहे stress. आता एक सर्वे केला गेला ज्याच्यामध्ये अनेक देशांमधल्या विविध स्त्रियांना सर्वेसाठी बोलवण्यात आलं आणि त्याच्यामध्ये असं आढळलं की भारतातल्या स्त्रिया ह्या सगळ्यात जास्त stress मध्ये आहे. तसं बघायला गेलं तर अनेक साऱ्या देशांमध्ये कामाला बाई असणं हे जवळपास दुर्मिळ आहे, त्यांच्याकडे कामाला बाईच नसते. आपल्याकडच्या अनेक साऱ्या स्त्रियांना कामाला बाया सहज मिळतात. शिवाय अनेक अशा सुविधा आहेत की ज्या बाकीच्या देशातल्या तुलनेतल्या स्त्रियांपेक्षा आपल्याकडे जास्त आहे. तरी देखील आपल्या स्त्रिया जास्त टेन्शनमध्ये, चिंतेत असतात. असं का असावं आणि याला काय उपाय करावा हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. तर चला आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं आहे सामाजिक अपेक्षा. आपली संस्कृती ही प्रामुख्याने पुरुषप्रधान संस्कृती आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट करताना घरातल्या पुरुषाचा प्रथम विचार केलं जाणं हे आपल्या परंपरागत अगदी चालूच आलेलं आहे. परंतु आता झालं काय, शिक्षण, बदलती जीवनशैली आणि यासोबत अनेक सगळ्या गोष्टींमध्ये आमूलाग्र बदल होतोय. त्यामुळे मुलींना असं वाटतं की स्त्री आणि पुरुष हे दोन्ही देखील समान तत्वावरच वागवले जायला हवे आणि त्याच्यामुळे तिथूनच बरेचसे क्लॅशेस निर्माण होतात. खरं बघायला गेलं तर स्त्रीच्या शारीरिक गरजा, भावनिक गरजा आणि पुरुषाच्या शारीरिक भावनिक गरजा शिवाय दोघांच्या जबाबदाऱ्या खूप वेगळ्या आहे. त्यामुळे स्त्री पुरुष हे समान असूच शकत नाही. परंतु यामध्ये होणारी मनाची कुचंबना आणि अनेक प्रकारची ओढाताण ही नवीन वादाला जन्म घालते. याशिवाय ज्या स्त्रिया कामही करतात आणि घरही सांभाळतात, तर ज्या स्त्री घर सांभाळते तर तिला काम करणाऱ्या स्त्रीबद्दल असूया वाटते आणि जी काम करणारी स्त्री तिला वाटतं की अरे वा, ही किती छान आहे बरं, की घरातच सगळं आहे आणि घराच्या तिजोरीच्या चाव्या पण तिच्याच ताब्यात आहे, आपल्या ताब्यात तर काहीच नाही आहे, आपण कामही करतो, घरातलंही काम करतो, वरनं रिस्पेक्ट नाही, सन्मान नाही. दोघींना एकमेकींबद्दल असूया वाटते. म्हणजे बघायला गेलं तर दोघीही सुखी नाही. परंतु असं आहे की काम करणाऱ्या स्त्रीला आपण मुलाबाळांना तितका वेळ देऊ शकत नाही, वेगळे वेगळे पदार्थ करू शकत नाही, मुलांना फिरायला घेऊन जाऊ शकत नाही किंवा अभ्यास करू शकत नाही, नवऱ्याला वेळ देऊ शकत नाही, याचा गिल्ट येतो. तर घरात असणाऱ्या स्त्रीला मी जर कमवत असते तर मी हे गिफ्ट दिलं असतं, मी जर कमवत असते तर मी आज घरातला हा खर्च उचलू शकले असते, मी जर अजून चांगलं कमवत असते तर आज माझ्या नावावर अमुक अमुक प्रॉपर्टी असती किंवा अमुक अमुक वस्तू असती किंवा मी मनाने हा खर्च करू शकले असते. आणि हे सगळं न करू शकण्याचा गिल्ट आहे. आणि हा गिल्ट सतत राहिला ना तर पुढे त्याचा जाऊन तणावात रूपांतर होतो.
रामदास स्वामींनी सांगितलंय, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझं शोधून पाहे. जगात सर्व सुखी असं कोणीच नाही आहे जो सगळ्या संपत्तीचा मालक आहे किंवा ज्याच्याकडे अनेक डिग्री आहे किंवा जो अशिक्षित आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चढ उतार, काही ना काही कमी जास्तपणा असतोच. परंतु आपल्या आयुष्यात आपण कुठून आलेलो आहोत, आपल्याला भविष्यात काय करायचं आहे, आपली आवड निवड काय, आपलं ध्येय काय, याच्यानुसार जर आपण आपल्या प्रायोरिटी म्हणजे तुम्हाला काय प्राधान्याने हवं आहे हे जर ठरवू शकलो तर त्या प्रायोरिटीनुसार येणाऱ्या ज्या कमतरता असतात त्यांना पण हसत स्वीकारता येतं. समजा तुम्हाला तुमच्या मुलांना अतिशय उच्च दर्जाचं शिक्षण द्यायचं आहे, बाहेर शिकायला पाठवायचं आहे आणि अशा वेळेस थोडं मुलांकडे दुर्लक्ष होणं किंवा त्यांना बाहेर फिरायला न्यायला तुम्हाला तितका वेळ कमी पडणं, ही कमतरता त्याच्यासोबत येते. ही जर तुम्ही स्वीकारली तर गिल्ट नाही येत. किंवा एखाद्या स्त्रीने ठरवलं की मी घर व्यवस्थित सांभाळणार, मुलांना छान घडवणार, वळण लावणार, पण त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये एकदम अलिशान TV, अलिशान फ्रीज येणार नाही, अलिशान कार येणार नाही, हरकत नाही, परंतु मी अलिशान संस्कार, अलिशान वेळ मुलांना देत आहे. जर हे तिने समजून घेतलं तर तिला त्या गोष्टीचं गिल्ट येत नाही. म्हणजे तुमच्या प्रायोरिटी जर ठरल्या तर त्या गोष्टीचा तणाव येत नाही. आणि त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकतात तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला स्वतःकडून काय अपेक्षा आहे, सासू काय म्हणते, नणंद काय म्हणते, आई वडील काय म्हणता, मुलं नवरा काय म्हणतो, मैत्रिणींच्या काय अपेक्षा, हे सगळं बाजूला सारून तुम्ही स्वतः काय उत्तमरित्या करू शकता ते जर ठरवता आलं तर तुम्हाला तुमच्या प्रायोरिटी ठरवता येतील. आणि प्रायोरिटी ठरवणं हे 50% तणाव कमी करण्याचं औषध म्हणून काम करता येऊ शकतं. जसं उदाहरणार्थ प्रिया ही एक स्त्री अशी आहे की जी अतिशय सुंदर चित्र काढते आणि तिचं D.Ed पण झालेलं आहे, परंतु तिला काही केल्या नोकरी मिळत नाही आणि त्याच्यामध्ये राहिली प्रेग्नन्सी. आता तिला टेन्शन यायला लागलं की मुलाचं खर्चाचं वगैरे कसं करायचं. तर अशा वेळेस तिने स्वतःला सावरलं. जी हातात कला आहे तिने विविध चित्र काढायला सुरुवात केली. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सगळीकडे ते चित्र टाकायला सुरुवात केली. लगेच नाही, पण हळूहळू तिला काम आणि पैसा मिळत गेला. आणि याच्यासोबत जसा पैसा येत गेला मग तिने कामाला पण बाई ठेवली, मदतीला अजून एक मुलं ठेवले, मुलांची ट्युशनही चालू केली. म्हणजे तिची जी समस्या होती की मला शिक्षक म्हणून नोकरी मिळत नाहीये, त्या अडचणीवर हळूहळू मार्ग निघत गेला. असंच तुम्ही तुमच्यातले जर महत्त्वाचे गुण जर ओळखले की मी चांगली नोकरी करू शकते, मी चांगला स्वयंपाक करू शकते, मी चांगलं घर सांभाळू शकते, माझ्या घरात आजारी सासू आहे किंवा माझी आई आजारी आहे, मला त्यांना बघावं लागतंय, किंवा माझा नवरा पूर्ण दिवसभर बाहेर आहे आणि मला घरातल्या जबाबदारीतून बाहेर पडणं शक्य नाहीये, आणि मी जे काम करते त्याचा मला अभिमान आहे, मी उत्कृष्ट काम करते, त्याच्याबद्दल मला स्वतःचा आदर आहे, असं तुम्ही जर स्वतःला ठणकावून सांगू शकल्या तर तुम्ही आनंदी होऊ शकता. आणि जर तुम्ही आनंदी झाल्या तर त्याच्यातनं नक्की समस्या ज्या बाकीच्या आहेत त्यांना मार्ग मिळतो.
हे झालं सामाजिक अपेक्षा. कदाचित आदर्श सून, आदर्श मुलगी, आदर्श आई नाही बनू शकणार. आयुष्यात एकच काही जरी आदर्श बनता आलं आणि स्वतःच्या मुलांच्या डोळ्यात डोळे घालून सांगता आलं की हे बघ, माझ्या ह्या चुका झाल्या, मी असे लढले, मी याच्यातून मार्ग काढला, तरी देखील पुरेसं आहे. परंतु स्वतःचं स्वतःला कळणं हे जास्त आवश्यक आहे. दुसरं आहे जेंडर इक्वॅलिटी, जे जसं मुलीचा जन्म झाल्यावर आपल्या समाजात आजही अत्यंत दुःख होतं. आता हळूहळू मुलं बदलायला लागलेले आहे, परंतु स्त्रियांचं बदलण्याचं प्रमाण तेवढं नाही आहे. परंतु जर तुम्ही समजून घेतले की मुलगा असो नाही तर मुलगी असो, एक भाऊ भावाला बहीण आणि बहिणीला भाऊ असलाच पाहिजे, पण मुलगा असो किंवा मुलगी असो, सध्या न्यूक्लिअर फॅमिली आहे, छोटे कुटुंब आहे, दोघंही आईवडिलांपासून लांब जातात. हे जर तुम्ही समजून घेऊ शकले तर मुलगा असो मुलगी असो याचा त्या मानाने तणाव येणार नाही. शेवटी मुलगा राहो नाही तर मुलगी राहो, शिक्षण तर तुम्हाला द्यायचं आहे, संस्कार तुम्हाला लावायचे, पालनपोषण तुम्हाला करायचं आहे, आजारपणही काढायचं आहे. त्यामुळे कोणी तिसरी व्यक्ती म्हणत असेल मुलगाच पाहिजे, तर तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यायचं काम नाहीये. जर घरातला नवरा किंवा सासू तुम्हाला सपोर्ट करत असतील तर त्या गोष्टीचा अतिरिक्त ताण घेऊ नका. मी क्लिनिकला असं बघितलं आहे की सासू सासरे किंवा नवऱ्यापेक्षा पण स्त्रियांना स्वतःला जास्त वाटतं की अरे मला मुलगा हवा होता, परंतु जी गोष्ट आपल्या हातातच नाहीये त्याचा तणाव वाहून काय उपयोग आहे. तिसरं असं आहे लग्न. आता कसं आहे, आपले गेल्या काही दशकांपासूनची पिढी बदलती पिढी आहे. सध्या असे काही मुलं आहे की जे लग्न करायलाच नाही म्हणतात, तर काही असे जण आहे की बघ आम्ही तुझं लग्न तर लावून देतोय पण तुला नोकरी केलेली आम्हाला चालणार नाही. काही जण असं म्हणतात नोकरी करायची कर परंतु घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागेल. काही सासू सासरे असं म्हणतात नोकरी कर, कसंही कर, एकत्र राहा, फक्त सुखाने नांदले तरी खूप झालं. म्हणजे असं आहे की समाजात वेगवेगळे पैलू सध्या लग्न ह्या गोष्टीनंतर निर्माण झालेले आहे. मुली झालेल्या आहे करिअरिस्ट, मुलींना करिअर करायचं आहे आणि त्याच्यासोबत लग्न सांभाळणं. जर समजा मुलगा हा पूर्णपणे पुरुषप्रधान संस्कृतीत वाढलेला असेल आणि त्याला आईसारख्या जर बायकोकडनं अपेक्षा असेल पण मुलीच्या त्याच्या त्या गोष्टींमध्ये विरोध असेल तर मात्र खूप जास्त मतभेद होतात, खूप लवकर घटस्फोट होतात. याच्यामध्ये असं आहे की लग्नाआधी एकमेकांनी एकमेकांशी बोललं पाहिजे की मला नेमकं काय हवंय आणि तुला नेमकं काय अपेक्षा आहे. पूर्वी असं असायचं, एक प्रकारचा सामाजिक कौटुंबिक पण धाक होता, त्यामुळे काही अपेक्षांना मुरड घातली जायची, कुठे कुठे स्वतःचे विचार मागे ठेवले जायचे, कधी कधी स्वतःच्या आशा आकांक्षांना पण फाटा दिला जायचा. याच्यासाठी मुळात आहे ना असं आहे की हे प्रत्येकाच्या कुटुंबावर, प्रत्येकाच्या घरातल्या कुठल्या प्रमाणात आपण स्वातंत्र्य देऊ शकतो यावर खूप प्रमाणात अवलंबून आहे. आपली एक अशी पिढी आहे ना जिने माहेरची साडी या चित्रपटापासून तर आत्ता आलेल्या अत्यंत आधुनिक आणि विचित्र चित्रपटांचा पण सामना केलेला आहे. त्यामुळे असं आहे की काळ बदलतो आहे, मान्य आहे, परंतु आपल्याला आपल्या समाजाची, कुटुंबाची एक सुरक्षित व्यवस्था मोडण्याची इच्छा होत नाही, कारण त्याच्यामध्ये शांती मिळते, सुख मिळतं, सुरक्षितता वाटते. हा पण एक मोठा भाग आहे. असं दिसतं. आता एक जोडपं आलं होतं, झालं, खूप चांगल्या पदावर तिची प्रगती आहे, परंतु तिला मुलबाळ अजिबात सांभाळायचं नाही. एक मुलगी आहे खूप छान झालेली, परंतु तिचं म्हणणं असं आहे की मी करिअर करू का मुलबाळ सांभाळू? आणि सासू सासऱ्यांचं म्हणणं असं आहे की ठीक आहे, आम्ही 2 वर्षापर्यंतचं तुझं बाळ सांभाळलं, आम्ही त्याचा अभ्यास नाही घेऊ शकत, आम्ही अशिक्षित, आम्ही कुठवर त्याला सांभाळणार, आता तू सांभाळायला हवं. आणि ह्याच कारणाने मुलीची आई म्हटली, आम्ही सांभाळू ना, तुम्ही नाही सांभाळलं तरी चालेल, हिला वेगळं करून द्या. आता झालं असं आहे, खरं बघायला गेलं तर नवरा बायकोंमध्ये वाद नाही आहे. प्रश्न असा आहे, मुलाला कोण सांभाळणार? मागे तर कोणालाच हटायचं नाहीये. असं आहे, जर आपल्याला पुढची पिढी जर घडवायची असेल तर कोणाला तरी 2 पावलं मागे यावं लागतं. पण मागे कोण येणार हा जर अहंकार तिथे निर्माण झाला तर अर्थातच असं आहे की तो जो संसाराचा गाडा आहे ना, तो कोलमडतोच. म्हणजे झाला आहे की स्वातंत्र्य, जबाबदारी आणि वैयक्तिक विकास याचा एकमेकांशी अतिशय झगडा होतो. आणि अर्थात हा तणाव मुलींना पण आणि मुलांना पण दोघंही तितकाच सामना करतात. त्यामुळे बरेच जण तर लग्न करायला नाही म्हणतात, लग्न झालं तर मुलबाळ नको म्हणतात, बरं मुलबाळ झालं तर एकच मुलबाळ म्हणतात, किंवा लग्नाआधीच ते विचार करतात की मुलबाळ झालं तर कोण सांभाळणार, त्याचा खरं शिक्षणाचा, आरोग्याच्याकडे कोण लक्ष देणार. त्यामुळे असं आहे की जर समजा एकाने माघार नाही घेतली किंवा दोघांनाही माघार घेणं नाही आहे तर तुम्हाला एकत्र कुटुंब पद्धत हाच एक ऑप्शन उरतो. आणि एकत्र कुटुंबात मनधरणी तर करावी लागते काही प्रमाणात. जर मनधरणी पण नाही करायची, ॲडजस्टमेंट नाही करायची, तर त्याचा तणाव घरातल्या सगळ्या मेंबरवर निर्माण होणारच आहे. चौथा असा आहे की आपण मानसिकरित्या निराश आहोत, उदास आहोत किंवा depression मध्ये आहोत हे काही जणांना कळतच नाही. आपल्याकडे मेंटल एज्युकेशन तेवढ्या प्रमाणात नाही आहे. बरं, ते जर लक्षात आलं तर आपण विचारतो कोणाला, तर मैत्रिणीला, जिला स्वतःला पण त्यातलं पूर्ण ज्ञान नसतं, किंवा आईला, ज्याला आई किंवा मैत्रीण किंवा नातेवाईक ही एकच बाजू धरतात. बऱ्याचदा त्यांना आपल्यामधल्या कमतरता दिसतच नाही, समोरची व्यक्तीच कमी दिसते आणि मग त्याच्यातून दोष आरोप चालू होऊन जातो. त्याच्यावर असा पर्याय पण आहे महत्त्वाचा की तुम्ही कुठल्याही त्यातल्या सायकॅट्रिस्ट असेल किंवा सायकोलॉजिस्ट असेल यांची मदत घ्यायला हवी. मानसिक आरोग्यासाठी मानसरोग तज्ज्ञांना भेटलं पाहिजे. मानसिक आरोग्य बिघडलं म्हणजे तुम्ही लगेच वेडे झाले, वेड्याचे झटके यायला लागले असं नाही आहे. बऱ्याचदा समोपचाराने किंवा कुणाशी बोलल्याने देखील तो प्रश्न सुटतो, पण त्याच्यासाठी तुम्ही कोणाची तरी ॲटलिस्ट एक्सपर्ट व्यक्तीची मदत घ्यायला हवी.
याशिवाय आपल्या समाजात सगळ्यात महत्त्वाचं आढळणारं ते म्हणजे आरोग्याबद्दलची अनास्था. त्यांनी कुठले व्हॅक्सिनेशन घ्यायला हवे, नॉर्मल डिलिव्हरी करायला हवी की नाही, सीझर कधी करायला हवं, बाळाला कसं वाढवायला हवं, बाळ जर आजारी पडलं तर न घाबरता आपण त्याला घरच्या घरी काय बेसिक औषधं द्यायला हवे. समजा तुमच्या बाळाला खूप ताप आला, खूप जुलाब झाले किंवा फिट्स आल्या किंवा त्वचेवर ॲलर्जी आली, अशा वेळेस तुम्ही घरगुती काय उपचार करू शकतात किंवा घरगुती उपचार किती दिवस करायचे आणि डॉक्टरांकडे कधी जायचं, किंवा घरात एक माणूस आजारी आहे त्याला सांभाळून तुम्ही नोकरी कशी शोधायची, नोकरी कशी सांभाळायची, घरातले कामं कसे सांभाळायचे, ह्या सगळ्या गोष्टींचा तणाव येतो. कारण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मेडिकल एज्युकेशन म्हणजे बेसिक आरोग्याची काळजी कशी घ्यायची किंवा बेसिक आरोग्य बिघडल्यावर काय करायचं याचे उपाय व्यवस्थित माहितीच नसता. आपण सांगोवांगी उपाय करतो, परंतु प्रॉपर डॉक्टरांकडनं, प्रॉपर वैद्यांकडनं जर कन्सल्ट करून घेतलं तर बऱ्याचदा प्रश्न मोठा न होता त्याचं लवकरात लवकर निराकरण करता येतं. या डिलिव्हरी झाल्यानंतर देखील बऱ्याच जणांना depression येतं, कारण बाळ सांभाळण्यासाठीची जी मानसिकता आहे किंवा त्याचं देखील टेन्शन येतं की माझ्याकडनं हे बाळ नीट सांभाळलं जाईल का, तर याचं देखील काउन्सिलिंग होणं गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा आई बनता तेव्हा काही मोठा आजार नाही आहे, आई पण ही आनंदाने एन्जॉय करण्याची गोष्ट आहे, ती तुमची ताकद आहे, ती तुमची शक्ती आहे आणि त्याच पद्धतीने ती वापरली गेली पाहिजे आणि याचा अतिरिक्त लोड नाही घेतला पाहिजे. जिथे तुमची शक्ती संपेल तिथे तुम्ही कोणाची तरी मदत घ्यायला हवी, मग ती कुठलीही व्यक्ती असो किंवा एखादी बाहेरची मदत करणारी कोणी एखादी मेड असो. आणि अशा वेळेस देखील ना स्पष्ट बोलणं आवश्यक असतं. आपल्या भारतीय स्त्रियांना बऱ्याचदा इतकी घाबरण्याची सवय असते की स्पष्ट बोलणं पाप आहे की काय असं वाटायला लागून जातं. जिथे तुम्ही दुसऱ्याचा अपमान न करता कमीत कमी तुम्हाला काय हवं आहे इतकं तरी सांगण्याची तुम्हाला आवश्यकता आहे. तुम्ही जर बोलणारच नाही तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे हे कसं काय कळणार. याशिवाय महत्त्वाचा अजून एक मुद्दा राहतो तो म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. बऱ्याचशा स्त्रिया ह्या मोठ्या प्रॉब्लेममधनं जातात. आता बघा, जी गोष्ट तुमच्या हातातच नाही आहे त्याचं तुम्ही जास्त चिंता करण्यात काहीच अर्थ नाही आहे. याच्यासाठी तुम्ही पहिली गोष्ट तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं आवश्यक आहे. जर आर्थिकदृष्ट्या सक्षम नसाल तर व्यवस्थित वकिलांशी चर्चा करणं आवश्यक आहे, घरातल्या मोठ्यांशी चर्चा करणं आवश्यक आहे. आणि याही पहिले तुमच्या पार्टनरला जर तुम्ही ही जाणीव करून दिली की तुझी झालेली चूक जी झाली ती झाली, आता याच्यातून तुला मार्ग काय काढायचा आहे, जर त्यांना त्याचं जाणीव झाली की नाही मी पुन्हा अशी चूक नाही करणार, तर तुम्ही नात्याला एक संधी द्यायला हवी. मी अशा खूप पेशंट बघितले आहे क्लिनिकला की ज्या त्याचं इतकं जास्त तणाव घेतात की ज्यांच्यामुळे त्यांना डायबिटीज, थायरॉईड, BP, सतत depression, सतत गोळ्या औषधं मागे लागून जातात. करणारा करून जातो, पण त्याची भरपाई आपण आपल्या आरोग्यात का करावी? तुमच्यावर, तुमच्या परिवाराचं, तुमचे आई वडील, सासू सासरे, नातेवाईक आणि मुलांचं जीवन अवलंबून असतं. बरं, ह्या सगळ्यामध्ये जर तुम्हाला कळलं की आपण मनाने खचत आहोत, उदास वाटत आहे, खूप रडावंसं वाटत आहे, खूप दुःखी वाटत आहे, तर सगळ्यात पहिले जवळच्या कुठल्याही डॉक्टरांशी जाऊन बोला. व्यक्ती म्हणून डॉक्टरांचा सल्ला बऱ्याच अंशी योग्य असतो. त्याच्याही उपर तुम्हाला त्याच्याने सोल्युशन मिळत नसेल तर तुम्ही मेडिकल हेल्प घ्या. प्रॉपर सायकॅट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्टशी जाऊन काउन्सिलिंग सेशन करा. दरवेळेस औषधं घ्यायची गरज नसते, फक्त काउन्सिलिंगनी पण खूप फायदा होतो, तुम्हाला योग्य मार्ग मिळतो किंवा आपल्याकडून होणाऱ्या चुका पण टळून जातात. नंतर पश्चाताप येतो की मी अशी चूक का केली, मी थोडं थांबायला हवं होतं, मी माझा राग आवरायला हवा होता, किंवा मी एवढं दुःखी वाटून एवढी मोठी स्टेप करून नव्हती घ्यायला पाहिजे. मला ताण देऊन किंवा त्याच्याकडनं बळजबरी अपेक्षा करण्यापेक्षा आपण स्वतःला बदलणं जास्त सोपं आहे की नाही? स्वतःला बदलताना काय काय करू शकता? एक वेळापत्रक आखा, रफली वेळापत्रक आखा. रोज त्याच्यावर व्यायामासाठी 15 मिनिट काढा, स्वतःचं वेळापत्रक लिहा. तुम्ही जर स्वयंपाक करता त्याच्यातही आनंदाने स्वतःसाठी तरी एक पदार्थ करा. कुठलंही काम करताना त्याच्यामध्ये आनंद शोधा, स्वतःचा एखादा छंद जपा, चांगल्या ग्रुपमध्ये जा. ज्याच्याने तणाव होईल असे पिक्चर, सिरियल, वेब सिरीज बघण्यापेक्षा ज्याच्याने तुम्ही relax व्हाल, जसं विनोदी आहे किंवा मोटिवेशनल आहे अशा गोष्टी बघा. आजकाल यूट्यूबवर देखील असे खूप व्हिडिओ आहे जे तुम्हाला चांगलं गायडन्स करतात, असं व्हिडिओ बघा. म्हणजे असे अनेक मार्ग आहे की तुम्ही जे स्वतःसाठी करू शकतात. आणि शेवटचा मार्ग म्हणजे meditation करा. जर तुम्ही स्वतःला 15 मिनिट शांत व्हायची सवय लावली तर बऱ्याचदा की निगेटिव्ह जरी परिस्थिती आली तर त्यात काय मार्ग काढायचा हे आपलं मन नक्की सांगतं. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला, तुम्ही यातल्या कुठल्या समस्येतून जात आहात का, याच्यावर तुम्ही काय मदत मिळवू इच्छिता आणि किंवा तुमचे जवळचे मित्रमैत्रीण कोणी जात असेल तर त्यांना तुम्ही काय मदत कराल हे मला जरूर सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.